साहेब नमस्कार.
नमस्ते.
तुमचा थोडक्यात परिचय सांगा बरं.
राजेंद्र जगताप, साठेफाटा.
हां, बरं. आता आपण या वांग्याच्या प्लॉटवरती आहे, बरोबर ना?
हां.
आता तुम्ही वांग कधीपासून करताय तसं?
वांग तसं 15 वर्ष झालं करतोय.
15 वर्षापासून वांगाचे पीक करताय.
हां.
बरं, तुम्ही यामध्ये केरन टेक्नॉलॉजी कधीपासून वापरताय?
एक वर्षापूर्वी.
एक वर्षापासून. तुम्ही मागील वर्षी पण वांग पीक केलं होतं आणि आत्ता पण हे वांग पीक आहे, या पिकाला पण तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरले.
हा, वापरलं वापरलं.
तुम्हाला वांग्या पिकामध्ये काय काय फायदा झालेला दिसतो बरं? जमिनीमध्ये पहिला फायदा काय होतोय?
जमिनीचा पोत वाढला आणि उत्पादन क्वालिटी एक नंबर झाली.
हां, क्वालिटी एक नंबर आहे.
हां, मार्केटला एक नंबर देतो.
आता आपण पाहतोय खाली फुटव्याच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं, फुटवा फुटवा कसा आहे बरं?
भरपूर फुटवे आहेत.
फुटवा भरपूर आहे, शिवाय कळी चांगली आहे, माल पण चालू आहे आणि वरती शेंड्यापर्यंत याला काय आहे, कळी आहे, बरोबर ना?
सेटिंग झाली. हां.
आता प्लॉट किती महिने झालं चालू आहे? आता हा प्लॉट किती दिवसात झाला आहे?
आता हा 4 महिन्याचा.
4 महिन्यात झाला आहे. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर क्वालिटीच्या बाबतीत तुम्हाला काय सांगायचं, बरोबर ना?
एक नंबर, एक नंबर क्वालिटी आपल्या नावावर सुटल्या जाते.
म्हणजे केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं त्याची जी टेस्ट आहे, ती क्वालिटी आहे, ती चेंज झाल्या, चांगली झाल्यामुळं ते नावानुसार आपले विकायला लागले, बरोबर ना?
जगताप ह्या नावाने टेस्ट नावानुसार. हो.
शिवाय दुसरी गोष्ट, तुम्ही गेल्या वर्षी पण वांग्याचा प्लॉट केला होता.
हो.
किती एकर वांग्याचा प्लॉट होता पहिला गेल्या वर्षी?
अर्धा एकर
अर्ध्या एकरामध्ये. आता गेल्या वर्षी तुम्ही सुरुवातीपासून टेक्नॉलॉजी वापरली, तेव्हा तुमचं किती महिने प्लॉट चालला होता तो वांग्याचा?
वापरली होती. साधारण एक वर्षभर चाललं होतं.
एक वर्ष. आता त्या अर्ध्या एकर वांग्यामध्ये तुमचं उत्पादन किती निघालं?
14 लाख रुपये झाले मला झाले.
अर्ध्या एकरामध्ये 14 लाख रुपये.
अर्धा
म्हणजे तुम्ही विक्रम केला म्हणायला काय हरकत आहे का नाही?
झाला, विक्रमच झाला.
छान साहेब, म्हणजे तुमचं मनापासून केरन कंपनीच्या माध्यमातून तुमचं खूप खूप अभिनंदन साहेब, की तुम्ही एक वांग्याचे चांगले तज्ज्ञ डॉक्टर म्हणून तुम्हाला म्हणायला काय हरकत नाही का? तर एक एकरामध्ये,
अर्ध्या एकरामध्ये
सॉरी, अर्ध्या एकरामध्ये साहेब, म्हणजे आत्तापर्यंत मी ऐकलंय 10-12 लाख रुपये केले एक एकरामध्ये, पण तुम्ही अर्ध्या एकरामध्ये 14 लाख रुपयाचं असं विक्रमी उत्पादन तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरून काढलेलं आहे. त्यामुळे तुमचं मनापासून खूप खूप अभिनंदन सर, धन्यवाद आणि thank you. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.